हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पोह्याचे वडे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पोह्याचा चिवडा आणि पोह्याचे आलू पोहे तर बनवतातच, पण आपण आज पोह्याचे वडे बनवूया. खूपच हेल्दी आहेत हे वडे आणि टेस्टीसुद्धा आहेत. आणि अधूनमधून असा थोडा वेगळा नाश्ता केला की घरचे पण खुश होतात आणि आपल्याला पण थोडं छान वाटतं. त्यामुळे अशी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया, बनवूया पोह्याचे वडे. हे वडे तुम्ही टोमॅटो सॉस सोबत एन्जॉय करू शकता. तर चला स्टार्ट करू.
हे बघा poha vada.
वडा बनवण्याकरिता मी इथे एक कटोरी पोहे घेतलेले आहेत. हे जाड पोहे आहेत, तुम्ही पातळ पोहेसुद्धा घेऊ शकता. हे बघा, हे दोन चमच इथे कॉर्नफ्लोअर आहे. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर अवेलेबल नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता. आणि मी इथे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. एक चमचा अद्रकाची पेस्ट आहे, हे आहे कांदा, हिरवी मिरची आणि मी दोन छोटे चम्मच घट्ट दही घेतलेला आहे. तर चला आता स्टार्ट करूया आपण poha vada बनवणं. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे की हे जे पोहे आहेत हे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून दोन मिनिट पाण्यामध्ये ठेवायचं आहे. तर चला आता आपण धुवून घेऊया.
हे बघा मी
दोन मिनिट पाण्यामध्ये भिजवत ठेवलेले होते हे पोहे. जर तुम्ही पातळ पोहे घेत असाल तर पाण्यात भिजवण्याची अजिबात गरज नाही. थोडं एक मिनिटासाठी, अर्धा मिनिटासाठी पाण्यामध्ये ठेवा आणि पटकन काढून घ्या. तर हे बघा, आता हे जे पा पोहे आहेत हे आपण असे चाळणीमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, अशा प्रकारे पोहे चाळणीमध्ये तुम्ही काढून घ्या. आता हे जे धुतलेले पोहे आहेत हे आपण एका प्लेटमध्ये काढूया आणि हे जे दही होतं आपलं हे दही इथे मिक्स करूया. हे बघा, मी इथे तीन छोटे चम्मच दही घेत आहे आणि अर्धा छोटा चम्मच मीठ घेत आहे. आता आपल्याला हे पोहे आणि दही मीठ सर्व मिक्स करून दहा मिनिटाकरिता झाकून ठेवायचं आहे. हे बघा, छान मिक्स करून घ्या. हे बघा, हे मिक्स झालेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया, म्हणजे हे पोहे आणि दही एकमेकांमध्ये छान असे मुरेल, मिक्स होईल. हे बघा, आता आपण हे झाकून ठेवूया दहा मिनिटाकरिता. दहा मिनिट झालेले आहेत. दही आणि पोहे छान एकमेकांमध्ये मिक्स झालेले आहेत. आता आपण बाकीचं साहित्यसुद्धा इथे टाकून देऊया. तर हे बघा, कांदा आहे, मिरची, कॉर्नफ्लोअर, अद्रक पेस्ट आणि हे जे ब्रेड क्रम्स आहेत ते अर्धे ठेवू आपण आणि अर्धे टाकू इथे. हे बघा, आणि अर्धा छोटा चमच ओवा, थोडं हळद आणि मीठ आपण अगोदरच टाकलेलं असल्यामुळे आता आपण मीठ नाही टाकणार. तर थोडं आपण इथे धने पावडरसुद्धा टाकूया, अर्धा छोटा चमच जिरे आणि हिरव्या मिरच्या टाकलेल्या असल्यामुळे आपण इथे ती तिखट जे आहे जास्त नाही टाकणार आहोत. थोडा कलर येण्याकरिता थोडं टाकूया किंचित. आणि मी इथे सांबार टाकत नाही कारण माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. तर आता मी घरी जे साहित्य असेल त्या साहित्यामध्ये रेसिपी करण्याचा प्रयत्न करते. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका भरपूर सांबार. आज माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, तरी म्हटलं ॲडजस्ट करून बनवावं रेसिपी. पोह्याची एक नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावं असं वाटलं, त्यामुळे म्हटलं आज पोह्याचे वडे बनवावं. आपण कांदे पोहे आपल्या महाराष्ट्रामध्ये तर फेमसच आहेत, आपण ते नेहमी बनवतोच, पण अधेमध्ये असा वेगळा थोडा नाश्ता बनवला की घरचेही खुश होतात आणि आपल्याला पण छान असं हेल्दी हेल्दी रेसिपी खायला मिळतात. त्यामुळे बनवा अशा रेसिपी आणि आवडल्यास लाईक कमेंट्स करा. नेहमीप्रमाणे नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणे माझं हेच सांगणं असतं. आणि हेल्दी फूड खात राहा, मजेत राहा, स्वस्थ राहा. पावसाचा आनंद घेत घेत हे पोहे वडे एन्जॉय करा. हे बघा सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. तर आता आपण याचे वडे बनवून घेऊया. हे बघा सर्व साहित्य छान मिक्स झालेलं आहे. जर तुम्हाला हे थोडं ड्राय वाटत असेल तर तुम्ही थोडं किंचितसं पाणी ॲड करू शकता. मला थोडं ड्राय वाटत आहे, मी थोडं पाणी इथे थोडंसं अर्धा छोटा चम्मच पाणी ॲड करत आहे.
ॲड करते.
हे बघा आता आणखी छान मिक्स करून घेऊया आणि आपले बनवूया हेल्दी आणि पौष्टिक पोह्याचे वडे. इथे तुम्ही भाज्यासुद्धा ॲड करू शकता, जसं गाजर आहे किसून टाकू शकता किंवा पत्तागोबीसुद्धा किसून टाकू शकता आणि आपल्या पोह्या वड्याला आणखी हेल्दी बनवू शकता. तर हे बघा आता आपण वडा बनवूया. तर या राखीला मिठाई पेढा सोबतच थोडं तिखट झणझणीत पोह्याचे वडेसुद्धा बनवा. हे बघा हे बघा आपला वडा रेडी झालेला आहे.
आता आपण हा जो वडा आहे तो ब्रेड क्रम्समध्ये थोडासा गोडवून घेऊया. हे बघा, कोटिंग करून घेऊया आणि आपल्या तिळामध्ये सुद्धा कोटिंग करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे थोडा चपटा करून घ्या आणि अशाच प्रकारे तुम्ही सर्व वडे रेडी करून घ्या. तर हे बघा, पोह्याचे वडे सर्व मी रेडी करून घेतलेले आहेत आणि तेलसुद्धा गरम झालेले आहेत. मी पहिलेच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर चला आता आपले वडे आपण तळून घेऊया मस्त ब्राऊन कलरचे होईपर्यंत. हे बघा, तेल गरम आहे, सांभाळून थोडं. तर हे बघा, अगदी झटपट तयार होतात आणि खायला पण खूप टेस्टी वाटतात आणि खूप साहित्याची पण गरज नसते याच्यासाठी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर तुमच्याकडे पाहुणे वगैरे आले किंवा एखादी छोटी पार्टी असली, मुलांची बर्थडे पार्टी वगैरे, तर कचोरे कचोरी आणि समोसे, चिवडा हे तर आपण बनवतोच, पण असं थोडं वेगळं स्नॅक्स बनवलं की मुलांना पण आवडेल. त्यामुळे सुद्धा तुम्ही असं पार्टीतसुद्धा बनवू शकता किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता, टिफिनमध्ये सुद्धा बनवू शकता. दहा ते पंधरा मिनिटामध्ये रेडी होतात. हे बघा, छान असे तळून घ्या आता ब्राऊन कलरचे होईपर्यंत. हे बघा, आपले वडे तळून रेडी झालेले आहेत. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि तीळ आपण लावल्यामुळे किती छान दिसत आहे दिसायला सुद्धा. तर हे बघा, अशाच प्रकारचे ब्राऊन कलर होईपर्यंत तुम्ही तळून घ्या सर्व वडे. हे बघा, हे बघा, बाकीचे सुद्धा आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. तर आहे की नाही मस्त रेसिपी, खायला सुद्धा मस्त टेस्टी वाटतात. हे बघा, हे वडे सुद्धा असेच छान तळून घ्या. तर पोहा वडे एकदम रेडी आहेत. बघा, टोमॅटो सॉस सुद्धा रेडी आहे. तर चला आपण सर्व करूया आणि घरच्यांना खायला देऊया आणि आपण सुद्धा खाऊया मस्त टेस्टी टेस्टी आणि हेल्दी हेल्दी पोहा वडे. हे बघा, तर हे बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा नेहमीप्रमाणे. Thanks for watching my video. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हसत राहा, स्वस्थ राहा आणि हेल्दी फूड खात राहा आणि माझा चॅनल बघत राहा, Marathi kitchen with Manisha. Okay, take care.